सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यात अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता राणीच्या पापाचा हंडा फोडून राणीची पार्टनर ही दुसरी तिसरी कोणी नसून शकुंतला असल्याचे आता समोर येऊन शकुंतलाने दुसऱ्या ठिकाणी हलवलेल्या सावीची आता कसे राघव आणि सिंधू सुटका करतात आणि मधूच्या पापाचा हंडा फोडून आता मधूला राघव आणि सिंधू कसे जेलचा रस्ता दाखवतात, तर शकुंतलाला तिचे लायसन्स जप्त करून कसे घरामध्ये बसवतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सिंधूला सावीला सोडवण्यासाठी गडचिरोलीला पाठवून इकडे राघवसोबत सगळ्यांना आता घरात थांबवण्यासाठी पिंकी ही रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते आणि पिंकी आता रत्नपारख्यांच्या घरी येऊन काकू, ऋतुजा, रेश्मा आणि मधू सगळ्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा देत असते. आणि आता राघवच्या मनात मात्र काही वेगळाच विचार चालू असतो. राघवला अजूनही खात्री होत नसते. राघवचा विचार पक्का असतो आणि तो म्हणजे काही जरी झालं तरी मला माहीत आहे कृष्णा आणि सिंधू एकच आहे, पण अजूनही कृ सिंधू ही कृष्णा बनून या घरात का राहते आणि तिने हे असं रूप का घेतलं, कशासाठी घेतलं हे मात्र राघवला कळण्यास कोणताही मार्ग नसतो. पण काही जरी झालं तरी मी आता सिंधूचं हे सगळं रूप जगासमोर आणीलच असा राघवने सुद्धा निर्धार केलेला असतो आणि त्यासाठी राघवने आता कृष्णाची डी एन ए टेस्ट केलेली असते. पण हुशार पिंकीने ते डी एन ए रिपोर्ट फाडून त्याचे तुकडे तुकडे केलेले असतात. तेव्हा कृष्णा ही सिंधू आहे हे राघवला ओळखता आलेलं नसतं. पण हुशार राघव दुसऱ्या डी एन ए रिपोर्टची कॉपी मागवतो, पण ती कॉपी आणताच आता त्याच वेळेस आता दबंग स्टाईलने कृष्णाने रत्नपारख्यांच्या घरात एंट्री घेतलेली असते आणि राघवच्या हातातून ती डी एन ए रिपोर्टची कॉपी आपल्या हातात घेतलेली असते. तेव्हा आता राघवला काहीही कळायला मार्ग उरलेला नसतो. इकडे आता रत्नाकर हा राजश्रीला घेऊन देवदर्शनावरून राजश्रीला त्याने घरी आणलेलं असतं. राजश्रीने आता सिंधूला बघताच राजश्रीला हायसे वाटलेले असते आणि ताबडतोब आता देवदर्शनावरून आणलेला प्रसाद आणि कुंकू राजश्री ही सिंधूला लावते आणि लगेचच आता राजश्रीने राघव आणि सिंधूच्या लग्नाचा निर्णय घेतलेला असतो. इकडे मात्र मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि आता राघव आणि सिंधूचं पुन्हा राजश्री आईने लग्न ठरवलं. तेव्हा आता आपला हा डाव आपण सावीला कृष्णाकडे देऊन सक्सेस करून दाखवायचा आणि ऐन लग्नाच्या वेळेस कृष्णाला या घरातून सावी सगट काढून द्यायचं आणि मग त्याच ठिकाणी आपण राघवसोबत लग्न लावायचं असे आता राणीने ठरवलेले असते. आणि त्या पद्धतीने राणी आता कृष्णाकडे येते आणि म्हणते की कृष्णा, मी काय तुला सांगते की इतक्या दिवस तू कुठे गेली होतीस आणि परत कशी आली.
तेव्हा कृष्णा म्हणते की माझं काम होतं म्हणून मी गेलो होत गेले होते. पण आता राणी म्हणते की हे बघ कृष्णा, मी तुला काय सांगितलं, तुला ती गोदा मावशीला दत्तक मुलगी घ्यायची ना, आणि आपली काय डील झाली होती हे सुद्धा तुला आठवतंय ना? तर कृष्णा म्हणते हो. राणी म्हणते की हे बघ, मी तुला ती मुलगी देता क्षणी तू या घरातून निघून जायचंस कृष्णा, आणि राघवच्या लग्नासाठी तू आता होकार दे. पण आता इकडे कृष्णा मधुला म्हणते की तू मला काही सांगू नकोस आणि मला अडकवूही नकोस, कारण तुझ्यावरती आता माझा विश्वास राहिला नाही. आणि हे बघ, तू त्या सिंधू बिंदूसोबत काय केलं ना याचा माझ्याकडे video सगट पुरावा आहे आणि तुझा video रेकॉर्डिंगसुद्धा आहे. तू जर मला काही उलटा डाव खेळण्याचा प्रयत्न केलास ना मध्ये मध्ये करणारी मधुराणी, तर मी तो video राघवसमोर आणीन आणि मग लंबू तुला काय शिक्षा देईल तुला चांगलंच ठाऊक आहे, तेव्हा माझ्याशी पंगा घेऊ नकोस. तर आता राणी म्हणते की हे बघ, मी सुद्धा काही कच्ची नाही, मला मधू म्हणतात मधू, काही जरी झालं तरी राघव माझा आहे आणि मी राघवला कुणाकडेही जाऊ देणार नाही. मी सिंधूची जशी अवस्था केली ना तशी दुसऱ्याची सुद्धा करू शकते, हे तू लक्षात ठेव. इकडे आता सगळेजण जेवायला बसलेले असताना कृष्णाने आता बॉम्ब फोडलेला असतो. कृष्णा म्हणते की मदर्स, माझा असा विचार आहे की सध्या मी राघवसोबत लग्न करू शकत नाही. तेव्हा राजश्रीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. राजश्री म्हणते की पण का सिंधू? तर आता सिंधू म्हणते की मला थोडासा विचार करायला वेळ हवा आहे मदर. तेव्हा आता राजश्री म्हणते की तुला हवा तेवढा वेळ घे, पण तुझं लग्न मी राघवसोबत करून देणार आहे सिंधू. तेव्हा आता इकडे मधुला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि आता कृष्णाने राघवसोबत लग्नाला जर नकार दिला तर मग आपल्या डीलचं काय होणार? तेव्हा आता मधू पुन्हा सिंधूला बेडरूममध्ये आणत म्हणते की तू लग्नाला नकार का दिलास, मी तुला सांगितलं ना. तेव्हा आता कृष्णा म्हणते की फ्रेंड्स, त्याचं कसं आहे ना, एकदा तू आपल्याला फसवलंस, एकदा तू किडनॅप केलेली मुलगी आपल्या माथी मारायला निघाली होती आणि आत्ता सुद्धा तू जर काही धोका दिला तर मग मी काय करायचं? तेव्हा मधू म्हणते की आत्ता असं काही होणार नाही, मी तुला जी मुलगी दत्तक देणार आहे ती किडनॅप केलेली नाही आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की मग ठीक आहे, मी सुद्धा माझा शब्द मानायला तयार आहे आणि मी लगेचच मदर्सला लग्नासाठी होकार देईल. तेव्हा आता राणीसुद्धा खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता इकडे राणी ही शकुंतलाला कॉल करते आणि म्हणते की शकुंतलाजी, अहो ती तुमची पिंकी मॅडम आहे ना, ती गेली या घरातून, पण ती कृष्णा नावाची बॅट पुन्हा घरात आली. तेव्हा आता शकुंतला म्हणते की पिंकी मॅडम गेल्या?
तर लगेचच राणी म्हणते हो. तेव्हा आता राणी म्हणते की आता आपल्याला या कृष्णाला सुद्धा घरातून बाहेर काढायचं आहे आणि यासाठी आता ती म सिंधूची मुलगी आहे ना सावी, ही आपण कृष्णाला दत्तक देऊ आणि लगेचच या घरातून ती निघून जाईल. तिने मला तसं कबूल केलं आहे. तेव्हा आता शकुंतला म्हणते की ठीक आहे, पण शकुंतला म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव, ती तुझी कृष्णा आहे ना तीसुद्धा खूप चालबाज आहे आणि ती दहा दिवस कुठे गेली होती हे आपल्याला देखील माहीत आहे का? ती ती गडचिरोलीला तर गेली नसेल ना? मी गडचिरोलीवरून त्या सावीला पुन्हा दुसऱ्या ठिकाणी हलवलं आहे, तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा आता राणीला सुद्धा मोठा धक्का बसतो. तर आता लगेचच शकुंतला म्हणते की हे बघ, मी आता कोणतीही रिस्क घेऊ शकत नाही आहे आणि मधुराणी हे बघा, तुम्हाला जर त्या मुलीला द्यायचं असेल तर अगोदर त्या कृष्णाची खात्री करा. तेव्हा आता मधू म्हणते की अहो शकुंतलाजी, मला तुम्ही काय बुद्धू समजता का? मी सगळ्या प्रकारची खात्री केली आणि ती कृष्णा सावीला घेताच येथून निघून जाईल, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तर आता शकुंतला म्हणते की ठीक आहे. पण त्याच वेळेस शकुंतला आणि मधूचे ते बोलणे चालू असताना सिंधू ही दरवाज्यात येऊन राणीचे बोलणे ऐकते आणि राणीचा पार्टनर दुसरा तिसरा कोणी नसून शकुंतला असल्याचे आता सिंधू समोर आलेले असते आणि सिंधूला भयानक सत्याचा उलगडा झालेला असतो. शकुंतलाने राणीच्या सांगण्यावरून सावीला किडनॅप केले हे सत्य आता सिंधू समोर येऊन गडचिरोलीवरून आता सावीला शकुंतलाने दुसऱ्या ठिकाणी हलवले. ज्या वेळेस आपण सावीला शोधण्यासाठी गेलो होतो आणि पिंकी इथे आली होती त्याच वेळेस शकुंतलाने हे कांड केल्याचे आता सिंधूला समजलेलं असतं. ताबडतोब आता सिंधू ही पिंकीला कॉल करून घडलेली सर्व हकीकत सांगते. तेव्हा आता पिंकी म्हणते की असं जर असेल तर त्या शकुंतलाला नाही मी घरी बसवलं तर नावाची पिंकी धोंडे पाटील नाव लावणार नाही. तर आता इकडे मोठा प्लान करून सिंधूने सुद्धा आता राजश्रीला राघवसोबत लग्नासाठी होकार दिलेला असतो आणि राजश्रीने आता राघवसोबत सिंधूच्या लग्नाचा मुहूर्त काढलेला असतो. आणि त्याच वेळेस आता मधूने शकुंतलाकडून सावीला घेऊन आता मधू ही सावीला देण्यासाठी सिंधूकडे घेऊन येत असते. त्याच वेळेस आता पिंकीसुद्धा लग्नासाठी रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते आणि आता शकुंतलाचा डाव आता पिंकीने आता सिंधूकडून सगळा समजून घेतलेला असतो. इकडे आता सावीला घेऊन मधू ही आता रत्नपारख्यांच्या घरी येऊन आता अडगळीच्या खोलीत मधूने आता सावीला किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि मधू आता सिंधूकडे येत घडलेली सर्व हकीकत सांगते आणि म्हणते की आता सिंधू तुझ्या जाण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा आता सिंधू ही पटकन सा अडगळीच्या खोलीत जाऊन सावीला भेटते आणि सावीला भेटताच आता सिंधूला खूप आनंद झालेला असतो आणि त्याच वेळेस आता पिंकीने तिथे येऊन मधूच्या पापाचा हंडा आता फोडलेला असतो आणि सावीला राघवकडे देऊन खरे सत्य काय आहे याचा सगळा उलगडा आता मधू आणि शकुंतलाचे सर्व कांड आणि पापे हे राघवला सांगून आता पिंकी आणि सिंधूने मोठा धमाका उडवलेला असतो. एवढंच नाही तर सावीला किडनॅप करून आपला जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि या मधूने सावीला शकुंतलाकडे दिले, यासाठी मी कृष्णा हे रूप घेतले असे सिंधू आता राघवला सांगून खरी सिंधू आता राघवसमोर आलेली असते. आणि हे सत्य जेव्हा राघवला समजते तेव्हा राघवच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते आणि आता मधूच्या पापाचा हंडा फोडून शकुंतलाचे सर्व कांड आता राघव समोर आलेले असते आणि ते सर्व आता समोर येताच पिंकी आता मीडियासमोर शकुंतलाच्या पापाचा हंडा फोडून शकुंतलाचे आमदारकीचे के लायसन्स आता पिंकीने कॅन्सल केलेले असते. तर इकडे मधूने सावीला किडनॅप केल्याचे समजताच रागाच्या रुद्रावताराने मधूला आता राघव कसा जेलचा रस्ता दाखवतो आणि राघव आणि सिंधूचे राजश्री कसे धुमधडाक्यात लग्न लावते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.